तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना, तर याच योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ट्रॅक्टर किंवा इतर शेती उपयोगी यंत्रांवर अनुदान मिळतं. तर याविषयी आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे जसं की या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे, त्याच्यानंतर शेतकऱ्याची पात्रता, त्याच्यानंतर कोणत्या यंत्रांवरती मिळणार आहे अनुदान याविषयीची माहिती. तर चला मग आता आपण सुरुवात करूया आणि पाहूया याविषयीची माहिती. तर ही माहिती आपण Maha D B T dot Maharashtra government dot in या वेबसाईटहून पाहत आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे आहे या योजनेचे नाव राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना. तर या योजनेबद्दल खाली माहिती दिलेली आहे, जसं की या योजनेचं विभागाचं नाव, त्याच्यानंतर या योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, की कशामुळे म्हणजे याचे फायदे शेतकऱ्यांना काय व्हावेत याची माहिती इथे दिलेली आहे. तर सुरुवातीला आता आपण येथे पाहणार आहोत या योजनेची पात्रता, म्हणजेच शेतकऱ्याची पात्रता कशी असायला हवी तेव्हा शेतकरी याचा अर्ज करू शकतो. तर सुरुवातीचा आहे शेतकऱ्या शेतकऱ्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतरचं आहे शेतकऱ्याकडे सातबारा किंवा अठ असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर शेतकरी जर एस सी किंवा एस टी जातीच्या प्रवर्गाचा असेल तर त्याच्याकडे प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. शेतकऱ्याला फक्त एका घटकासाठी म्हणजेच ट्रॅक्टर किंवा उपकरणासाठी अनुदान देय राहील. त्याच्यानंतर आहे जर कुटुंबातील पालकाच्या किंवा एकाच कुटुंबातील अविवाहित सदस्याच्या नावावर जर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याने ट्रॅक्टर चालवण्याचे साधन, उपकरणे यासाठी अर्ज केला असेल तर तो लाभासाठी पात्र असू शकतो. आता त्याच्यानंतरचं आपण पाहूया. त्याच्यानंतर आहे जर शेतकरी, तुम्ही पाहू शकता आता आपण हे पाहत आहोत, जर शेतकऱ्याला कोणत्याही घटक उपकरणासाठी फायदा झाला असेल, म्हणजे तुम्ही जर याच्या आधी जर या योजनेचा फायदा घेतला असेल तर तुम्ही पुढील दहा वर्षासाठी याचा अर्ज जो आहे तो करू शकत नाही आणि जरी केला तरी तुम्ही पात्र होऊ शकत नाही. तर चला मग आपण पाहिलेले आत्ताचे होते पात्रतेचे निकष. जर या निकषांमध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्ही याचा अर्ज भरा. तर आता आपण पाहूया या योजनेचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे जी आहेत ती कोणती लागणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीचा आहे आधार कार्ड. तुम्हाला याचा अर्ज करण्यासाठी आधार कार्ड खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर सात बारा प्रमाणपत्र, त्याच्यानंतर आठ एक प्रमाणपत्र, खरेदी करावयाच्या उपकरणांचे साधनांचे कोटेशन आणि केंद्र सरकारच्या मान्यता प्राप्त एजन्सीचे चाचणीपत्र असणं आवश्यक आहे अर्ज करण्यासाठी. त्याच्यानंतर तुम्ही जर एस सी एस टी या प्रवर्गाचे असाल तर तुम्हाला त्याचं जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. स्वतःचं घोषणा याचं पत्र असणं खूप गरजेचं आहे. पूर्वमंजुरी पत्र हे देखील तुम्हाला गरजेचं आहे. तर या योजनेचा अर्ज भरण्यासाठी ही कागदपत्रे तुम्हाला जी आहे ती गरजेची आहेत. तर ही होती याविषयीची माहिती. तर पात्रता, त्याच्यानंतर लागणारी कागदपत्रे आणि तुम्हाला जे आहे ती कशा प्रकारची जी पात्रता निकष आहेत ते तुम्हाला पूर्ण करावे लागतात याविषयीची माहिती. तर ही होती कृषी राज्य कृषी यांत्रिकीकरण योजना याविषयीची माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.